स्नेहसंमेलन सूत्रसंचालन जबरदस्त चारोळ्यासह तब्बल 15 गाण्यांचे दमदार संचलन. संमेलनाची सुरुवात. हा जल्लोष बालकलाकारांचा, हा जल्लोष चिमुकल्यांचा, पृथ्वीच्या गाभाऱ्यातून ब्रह्मांडाच्या अथांगतेकडे जाणारा हा सोहळा, जिद्दीनं संकटावर मात करणाऱ्या बालकांचा हा सोहळा, नवनिर्मितीचा ध्यास घेतलेल्या बालचमूंचा हा सोहळा, आकाशाला वेसण घालणाऱ्या बालकलाकारांचा हा सोहळा, प्रेम, कला, कल्पकता व सौंदर्याचा ठसा उमटविणारा हा सोहळा. या सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे, गावकऱ्यांचे, मान्यवरांचे सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. पाहुण्यांचे स्वागत. आज इथल्या थोरवीला चंदनाचा गंध आला, कौतुकाचा हा किनारा पावलानी धन्य झाला. आपल्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र करणारे आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय सर्व मान्यवरांचे सहर्ष सहर्ष स्वागत. अध्यक्षीय निवड. कस्तुरी मृग दूरवर असतो, पण त्याने सारे रान आपल्या कस्तुरीच्या सुगंधाने दरवळून टाकलेले असते. अशीच काही माणसं असतात जी आपल्या व्यक्तिमत्वाने अवघं जग सुगंधी करतात. असेच आपले कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व सिद्ध केलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. उद्घाटक. चाहे तो धूल में फूल खिला दे, चाहे तो वतन को अपना खून पिला दे, चाहे तो जुल्मों का जहान हिला दे, चाहे तो जमी को आसमां मिला दे, असे सर्वांच्या हृदय सिंहासनावर सदैव राज्य करणारे हृदय सम्राट सन्माननीय यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे अशी मी त्यांना विनंती करते. प्रतिमा पूजन. युगंधरा मी नव्या युगाची, भावनेचा ध्वज करी धरुणी, उंच स्वराने सावित्रीची गाईन उज्ज्वल मंगल गाणी. स्त्रीमुक्तीचा मार्ग महान, शिक्षणाने मिळेल जगण्याचा मान, हे प्रत्यक्ष कृतीतून पटवून देणाऱ्या स्त्रीशक्तीची आद्यशक्ती, स्त्रीशक्तीची आद्यप्रेरणा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी मी मान्यवरांना विनंती करते. दीप प्रज्वलन. एक छोटीशी ज्योत प्रेरक म्हणून काम करते. थोडासा का होईना पण अंधार दूर करते. म्हणूनच दिव्यातील वातीपरी स्वतःचं अस्तित्व मिटवून इतरांना प्रकाशित करण्याचं दातृत्व, माणुसकीचं नंदनवन फुलविणारं नेतृत्व, शून्यातून जग निर्माण करणारं कर्तृत्व ज्यांना ईश्वरानं समर्पित केलं आहे, असे सन्माननीय मान्यवर यांना दीपप्रज्वलनासाठी मी आमंत्रित करते.
स्वागत गीत. स्वागत अतिथी आज तुम्हारा, स्नेह करो स्वीकार हमारा, कितने सुंदर भाग्य हमारे, दर्श किए है आज तुम्हारे. उपस्थित मान्यवरांचे स्वागत स्वागत गीताने होईल. मी विद्यार्थिनींना आमंत्रित करते. सत्कार समारंभ. मनास फुलवी मनास भुलवी ही काव्य फुलांची धारा, सत्कार करुणी मान्यवरांचे पाळतो आम्ही परंपरा. सर्व मान्यवरांच्या कर्तृत्वाचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. स्नेहसंमेलन. स्नेहसंमेलन म्हणजे एक रम्य पहाट, गाण्यांनी गजबजलेली वादळवाट, सोनेरी क्षणाची एक आठवण, सुखदुःखाची गोड साठवण, प्रेमाच्या पाझरांची वाहती सरिता, अतूट शब्दाने गुंफलेली कविता, जाणीवेच्या पलीकडे जगावेगळं गाव, यालाच तर आहे स्नेहसंमेलन हे नाव. चला तर आपण स्नेहसंमेलनास प्रारंभ करूयात. सनईच्या सुरात, ढोल ताशांच्या निनादात आपणही रंगून जाऊयात. सत्यम शिवम सुंदरम. Life is a drama, world is a stage, everyone is an actor, God is a director. या निर्गुण निराकार परमेश्वराने या सर्व चराचराचा अनुरेणू पूर्णपणे व्यापलेला आहे. या निसर्गाच्या पाठीमागे असलेल्या या अद्भुत शक्तीला म्हणजे परमेश्वराला आठवण्यासाठी सादर होत आहे सत्यम शिवम सुंदरम. एकटी एकटी घाबरलीस का? आत्म्यापासून बनले आ, ईश्वरापासून बनले ई, ह्या उदंड अर्थ असलेल्या शब्दापासून बनले आई. आईला शब्दात मांडणं खरंच खूप अवघड आहे. आई असते एक जागा, वातीला प्रकाश दाखवणारी समईतील धागा. आईची समजूत काढण्यासाठी येत आहे तिचा खट्याळ मुलगा. सादर होत आहे एकटी एकटी घाबरलीस का, वाटलंच होतं आई. मेरी माँ, प्यारी जग से न्यारी माँ, खुशियाँ देती सारी माँ, चलना हमें सिखाती है, मंजिल हमें दिखाती है, सबसे मीठा बोल है माँ, दुनिया में अनमोल है माँ. मेरी माँ हे गीत सादर करण्यासाठी येत आहेत आमचे बालचमू, आमचे विद्यार्थी. आम्ही ठाकर ठाकर, डोळ्यात नको आसू, ओठावर हवे हसू, म्हणूनच म्हणतो तुला ठाकरा नको रे रुसू. निसर्ग आणि ठाकर यांचं एक अतूट नातं आहे. निसर्गात अनेक संकटांना तोंड देत नैसर्गिक वातावरणात आनंदाने जीवन व्यतीत करणारे हे ठाकर. ते निसर्गाचे गुणगान गात गाणं म्हणत आहेत. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
शेतकरी गीत. लाल लाल पागोटे इरकलची साडी, निघाली ठेक्यात शेतकऱ्याची गाडी. सुंदर असं शेतकरी गीत सादर करण्यासाठी येत आहेत आमचे पाचवीचे विद्यार्थी. कोळी गीत. निसर्गापासून रंग घ्यावे, फुलापासून सुगंधाच्या लाटा, जीवन असावे सप्तरंगी जशी कोळ्यांची ही छटा. विविध छटा असलेल्या कोळी गीताचा आस्वाद आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी सादर होत आहे मी हाय कोली, मी हाय कोली. मराठमोळं गाणं. अंगणामध्ये तुळस, शिखरावरती कळस, हीच तर आहे महाराष्ट्राची ओळख. कपाळी कुंकू, डोक्यावर पदर, हीच तर आहे सौभाग्याची ओळख. सांडलेल्या रक्तात सुद्धा दिसणार नाही काळोख, मराठी आहोत आम्ही, हीच आमची ओळख. या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन करून देण्यासाठी सादर होत आहे मराठमोळं गाणं आमचं, लाख मोलाचं सोनं, लाख मोलाचं सोनं. देशभक्तिगीत. स्फूर्तीचा हा झरा निरंतर आमच्या हृदयी वाहू दे, भारतभूचा भाव सनातन मनामनात राहू दे. असे भारतावरचे जीवापाड प्रेम व्यक्त होत आहे पुढील गीतातून. भारत हमको जान से प्यारा है. मी मराठी. रंग झालो तर भगव्या ध्वजाचा होईन, सुगंध झालो तर महाराष्ट्राच्या मातीचा होईन, शब्द झालो तर मराठी भाषेचा होईन आणि पुत्र म्हणून जन्मलो तर मराठी मातेचा होईन. मराठी भाषेचा अभिमान स्वाभिमान जागवणारे गीत सादर होत आहे मी मराठी, मी मराठी. देवीची गाणी. अवघ्या विश्वाचे सूत्रसंचालन तू, महाकाली चंडिका भवानी तू, या दैवतांचा सारांश तू, विनाशकारी नराधमांचा प्रहार तू. महिषासुरासारख्या नराधमांचा नाश करण्यासाठी सादर होत आहे तू ग अंबा, तू ग दुर्गा. बाई पण भारी देवा. डोळ्यात आशावादी स्वप्न, हातात कर्तृत्वाची ढाल, हृदयात वात्सल्याचा सागर, चेहऱ्यावर रणरागिणीची झळाळी, डोक्यात संगणकाचे ज्ञान. सुगरणीच्या खोप्याप्रमाणे पिलासाठी जीव घरी टांगलेला, परंपराचा जुनाट कोशा फेकून करारीपणाची वस्त्रे लेवून स्वरक्षणा देशरक्षणा निघाली, क्षितिज हीच जिला मर्यादा. अशा सर्व महिलांची कहाणी सादर होत आहे बाईपण भारी देवा, बाईपण भारी देवा या गीतातून. प्रेमगीत. हृदयाच्या रम्य मंदिरात, प्रेमाच्या सुंदर वेलीवर, भावनेच्या ओलाव्यात सतत चिंतन करणारे पहिले फूल म्हणजे प्रेम. प्रेयसीविषयीचे प्रेम सादर करत आहेत आमचे बालचमू.
राधाकृष्ण. राधेच्या हृदयात श्याम आहे, राधेच्या श्वासात श्याम आहे, राधेच्या ध्यासात श्याम आहे, दुनियेच्या मुखात राधाकृष्ण राम आहे. चला, आमचे विद्यार्थी सादर करत आहेत राधा तेरी चुनरी. जोगवा गीत. कमरेला लक्तर गुंडाळून, कपाळावर मळवट भरून, भोवळ आणणाऱ्या डफाच्या आवर्तात उघड्या अंगावर चाबकाचे फटकारे मारत जोगवा मागतोय पोतराज. जोगवा मागतो मी जो आईचा जोगवा मागतो. लावणी. बुगडी मोत्याची चमचमती सुंदर, बेधुंद पायी छुमछुमती घुंगर, लोकवंताची शान महाराष्ट्राची असे लावणी, सौंदर्यवती भुरळ पाडते ती लावण्यवती, ठसकेबाज लावणीचा तो झुंजार वारा घेऊन येत आहेत आमच्या विद्यार्थिनी. मराठमोळी लावणी सादर करत आहेत. आभार प्रदर्शन. आलो स्नेह संमेलनात खूप आनंद लुटला, झाला आनंद सांगा या खाणी शब्दांच्या आटल्या. या स्नेहसंमेलनास उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी, गावकऱ्यांचे, मान्यवरांचे मी आभार मानते आणि अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करते. हे सूत्रसंचालन तुम्हाला आवडल्यास तुम्ही तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना, मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. असे अनेक सूत्रसंचालन तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहावयास मिळतील. Thank you.